नमस्कार मित्रांनो, मी आपला सचिन कापुरे आणि आपण बघत आहोत माझा video Cordelia cruise part two. सगळ्यांनी पार्ट वन हा व्हिडिओ बघितलाच असेल व तुम्हाला नक्कीच आवडला असेल. लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण ही लक्झरी क्रूज तुम्हाला सर्व माहिती मी देत आहेत व इथून पुढे आपण बरंच काही बघणार आहोत, तरी तुम्ही व्हिडिओमध्ये बघत राहावे अशी विनंती. कॉर्डिला हे एम्प्रेस हे जहाज मूळतः रॉयल कॅरिबियन इंटरनॅशनलकडे होते. नंतर दोन हजार वीसमध्ये कॉर्डेलिया क्रूजने खरेदी करून ते भारतामध्ये सुरू झालेले आहे. जुर्गेन बेलोम भारतात या जागतिक दर्जाच्या क्रूज अनुभवाच्या लॉन्चचे नेतृत्व जुर्गेन बेलोम यांनी केले आहे. By Waterways Leisure Tourism Private Limited ही भारतातील प्रीमियम क्रूज लाईन आहे. तिच्या नावाप्रमाणेच कॉर्डेलिया भारतातील क्रूज संस्कृतीला स्टायलिश, आलिशान आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे मूळतः भारतीय अनुभवाद्वारे प्रोत्साहन आणि चालना देत आहे. दुसऱ्या दिवशीची सकाळ झालेली आहे. आपण क्रूजून उठलेलो आहोत आणि सरळ आपण मॉर्निंग वॉक आणि जिममध्ये निघलो.
आता आला आपण क्रूजच्या जिमच्या एरियामध्ये. इथे टोटल जिम आहे. वर्कआउट करण्यासाठी, रनिंग करण्यासाठी टोटल सगळे इक्विपमेंट आहेत. ट्रेडमिल, सायकलिंग सर्व काही याच्यामध्ये आहे.
हे होऊन बाहेर निघतोच तर जोरजोरात हॉर्नचा आवाज येत होता. आम्ही बघितलं की हॉर्न कशाचा आहे.
Okay, thank you.
The general follow instructions.
इथे छोटासा मॉक ड्रिल चालू आहे, काही सिक्युरिटी वगैरे करण्यासाठी, त्यासाठी ते आम्हाला शिकवत आहेत इमर्जन्सीमध्ये काय करायचं त्यासाठी.
आपने जो अभी संकेत सुना है वो सामान्य अलार्म है। इसमें सात छोटी सीटियां और एक लंबी सीटी।
सकाळचे सात वाजलेले आहेत व नाश्त्याची तयारी आमची झालेली आहे व इथे नाश्ता पण लागलेला आहे. सुंदर अरेंजमेंट इथे केलेली आहे. नाश्त्यामध्ये boil egg, masala omelette, chicken roll, chicken sausage,
अरे गरम पाणी पण पाहिजे ना.
बाजूला mango juice, orange juice, hot water, chai, coffee, milk हे सर्व काही आहे. उत्तप्पा, सांबर, इडली, पोहा, मसाला डोसा हे सर्व व यापेक्षा इतर भरपूर काही आपल्याला फ्रूट सलाद हे सर्व काही इथे अवेलेबल होते. स्वीटमध्येही भरपूर व्हेरायटीज व आयटम आपल्याला इथे बघायला मिळालेले आहेत. भरपूर पदार्थांचे नावही घेणं अवघड होते, एवढे इथे पदार्थ होते.
व स्टारलाईट या रेस्टॉरंटचा हा फोर्थ आणि फिफ्थ फ्लोअरला स्टारलाईट म्हणून हा एक रिसॉर्ट आहे. हा खूपच सुंदर रिसॉर्ट आहे आणि इथे बसण्याची व्यवस्था एकदम उत्तम आहे. समुद्राच्या काठावरती बसून आपण हा सुंदरसा डिलाईट असा नाश्ता आपण घेऊ शकता व याचा आनंद मजा लुटू शकता. आमची सर्व फॅमिली इथे बसून नाश्ता करत आहे. वेगवेगळ्या डेकवर वेगवेगळ्या जेवणाची व नाश्त्याची व्यवस्था केलेली असते. आपण कुठेही बसू शकतो व कुठेही नाश्ता जेवण करू शकतो. दिवसातून पाच वेळा सहा वेळा आपण नाश्ता जेवण करू शकतो. आणि महत्त्वाचे म्हणजे सहा ठिकाणी बार आहेत, लिकर शॉप, वाईन शॉप. तिथे आपण कितीही कितीही वेळी आपलं कार्ड दाखवून तिथे पॅक सिस्टीमने आपण लिक्विअर घेऊ शकतो, वाईन घेऊ शकतो. विविध प्रकारचे ब्रँड आपल्याला इथे दिसतात. आणि हा सुंदर असा चेअरमन क्लब येथील हा बार. इथे सुंदर असे रोमॅन्टिक सॉन्ग चालू असतात व इथे शेजारी सर्व लोक बसलेले असतात व एन्जॉय करतात. आता या चेअरमन्स क्लबमध्ये एक माफियाचा शो चालू आहे. याच्यामध्ये हिडन गेम असतात. कोण माफिया हे आपल्याला ओळखायचं असतं व त्याला explain करायचं असतं की Mafia मी नाही आहे, मला वोटिंग करा.
To kill someone else. Why would I always target this? Secondly, if I was the mafia, I wouldn't ask kitne mafia hai, because I would have that in my head and I would have planned.
असा हा सुंदर खेळ आहे.
I would have asked another.
इथेच आपल्याला मॅचही बघता येते व विविध प्रकारचे गेमही खेळता येतात. असे अनेक खेळ गेम्स होते, ते आम्हाला व्हिडिओ शूट करता आले नाही, कारण तेथे परमिशन नव्हती की सर्वच काही गोष्टी आपण व्हिडिओ शूट करू. त्यामुळे आम्ही बऱ्याचशा गोष्टी व्हिडिओ शूट करू शकलो नाही.
रोज आमच्या रूममध्ये ॲक्टिव्हिटी बुक, रोजच्या ॲक्टिव्हिटीचं एक पम्पलेट यायचं, त्यावर सर्व काही लिहिलेलं असायला. कॉर्डेलिया टुडे म्हणून एक छोटीशी एक चीट यायची, त्यावर सर्व काही दिवसाचं शेड्यूल लिहिलेलं असायचं. त्या टायमिंगप्रमाणे व त्या टिप्सप्रमाणे त्या त्या फ्लोअरवर जाऊन या सर्व गोष्टींचा मजा आम्ही घेत होतो. या चेअरमन्स क्लबमध्येही टी व्हीची व्यवस्था आहे व इथे आपण मॅच वगैरे बघू शकतो. तसेच येथे अंताक्षरी, दमशराज, कराओकेचे सॉंग्स आपण मोठ्या प्रमाणात इथे कधीही येऊन म्हणू शकतो. असं सुंदर व्यवस्था इथे केलेली आहे. आता आपण जात आहोत डेक नंबर दोनमध्ये. तिथे आपत्कालीन व्यवस्थामध्ये कुठे जर आपल्याला काही इंजुरी झाली, कोणाची तब्येत बिघडली तर सर्व व्यवस्था I C U वगैरे सर्व या सेकंड फ्लोअरवर मोठे मोठे डॉक्टर, एम एस, सर्जन सर्व काही उपस्थित आहेत. केव्हाही आपण जाऊन आपला इथे इलाज करू शकतो, त्यांना मदत मागू शकतो. मेडिकल फॅसिलिटी बघितल्यानंतर आपण जात आहोत डेक नंबर टेनला. आता तिथे आपण स्विमिंग पूलचा आनंद घेणार आहोत. बाजूला जॅकुजी वगैरे सर्व काही आहे. समुद्राचा संपूर्ण अनुभव वरतून घेता येतो व या समु जे स्विमिंग पूल आहे त्याचे पाणीही समुद्राचेच आहे. समुद्राचा फील आपल्याला इथे येतो आणि जोरजोरात लाटाही त्यामध्ये चालतात, वेव्ज त्यामध्ये निघतात, त्यामुळे समुद्राचा फील येतो. आणि बाजूला जॅकुजी घेतल्यानंतर आपला शरीराची मसाज होते व आपण शांतपणे तिथे बसू शकतो. जॅकुजीने आपण पूर्णपणे मसाज केल्यानंतर आता आपण जात आहोत स्विमिंग पूलमध्ये. आणि स्विमिंग पूल हा इतर स्विमिंग पूलपेक्षा थोडा डीप आहे, सहा फुटापर्यंत याची हाईट आहे. अलीकडच्या साईडला थोडा कमी आहे, परंतु यातही खूपच मस्त वेव्जमुळे मजा आली.
स्विमिंग पूलमध्ये आपण आलेलो आहोत आणि स्विमिंग पूलचं पाणी तर खारं दिसत आहे आणि याची डेप्थ आहे एक पॉईंट त्र्याऐंशी मीटर. लहान मुलांना हे जमणार नाही.
म्हणून लहान मुलांसाठी त्याच्या मागच्या साईडलाच एक छोटंसं स्विमिंग शावर गार्डन केलेलं आहे. तेथे मुलं मोठ्या प्रमाणात आनंद घेत आहेत.
मस्त स्विमिंग झालेली आहे आमची आणि युलू पण आमच्या सोबत आहे. युलू बोलू.
आम्ही परत आमच्या रूमपर्यंत येईपर्यंत बाहेर जाऊन सर्व रूम जशी पहिले होती तशी क्लीन करून ठेवली. आमचे सर्व कपडे घडी करून व्यवस्थित ठेवून, टावेल सुकायला ठेवून सर्व काही मॅनेजमेंटनं करून ठेवलं होतं. त्यांच्याकडे एक वेगळी मास्टर की असती, त्याने त्यांनी स्वच्छ व सुंदर सर्व काही आमची रूम पहिल्यासारखी व्यवस्थित करून ठेवली. आता आपण आले आहोत गेमिंग आर्केडमध्ये. इथे इथे ocean fun games, special sea day offers हे सर्व गेम्स इथे आपल्याला बघायला मिळतात. आमच्या शिवराजचं आणि मुलांचं आवडतं हे डेक नंबर सहाला आहे. इथे विविध ॲक्टिव्हिटी आपल्याला करता येतात. हा सकाळी दहाला उघडतो व रात्री अकरापर्यंत खुला असतो. याला गेमिंग आर्केड म्हणतात. डेक नंबर सिक्सला हे आहे.
तर आम्ही आता आलो हो किड सेक्शनमध्ये आणि किड सेक्शनमध्ये सर्वत्र विविध प्रकारचे गेम्स इथे दिलेले आहेत. गेम झोनमध्ये पंधरा डॉलरचं आपल्याला रिचार्ज करावं लागते, त्याचे वीस कॉईन मिळतात. म्हणजे जवळपास दीड हजार रुपयाचे आपल्याला कॉईन घ्यावं लागतील व इथे हे खेळावं लागेल.
डेक फाईव्हला आपण आपलं कार्ड रिचार्ज करू शकता व आपलं इंटरनेट बॅलन्सही टाकू शकता, कारण इथे कोणतंही नेटवर्क नाही, तुम्हाला आतूनच डेटा घ्यावा लागेल.
गेस्ट सर्व्हिस.
याच्या समोरच एक फोटो सेक्शन आहे, जिथे आपण आपल्या फॅमिलीचा फोटो जो खाली येताना क्लिक केला होता तो आपल्याला इथे मिळतो व सुंदरशी आर्ट गॅलरी इथे बनवलेली आहे. आपण आपल्या फॅमिलीचे फोटो इथे घेऊ शकतो, परंतु एका फोटोचे साडेसातशे रुपये चार्जेस करावे लागते. हे कंपल्सरी नाही, आपण घ्यायचे तर घेऊ शकतो, चूज करून आपली प्रिंट काढू शकतो. व जिथे आपण जातो तिथे लकी ड्रॉ कुपन आपण भरत असतो, त्याचाच हा लकी ड्रॉ.
आता आपण चाललेलो आहोत टी टाइम. चार वाजलेले आहेत व चहाची वेळ झालेली आहे व आता चहा घेण्यासाठी आम्ही चाललेलो आहोत. व टेन फ्लोअरला डेकवरती आता चहा.
येथे फक्त चहाच नसून भरपूर व्हेरायटीचे आपल्याला स्नॅक्स, काही मोड आलेले धान्य, काही वेफर्स, बिस्किट, कुकीज हे सर्व प्रकारचे चहा, कॉफी, मसाला टी हे अवेलेबल होतं. त्यापैकी आपण काहीही घ्या व कुठेही बसा, काही टेन्शन नाही. शिवराजने मी ढोकळा व गरम कांदा भजी घेतली व चहा घेतला.
यानंतर आपण जात आहोत मार्क्यू थिएटरला. तिथे भरपूर मोठ्या प्रमाणात खेळ, व्हिडिओज आणि डान्स असतात.
आता आला आपण मार्क्यू थिएटरला. तर चला आपण बघूया मार्क्यू थिएटर कसं आहे. रेड कार्पेटमध्ये आपलं स्वागत होतं इथे.
अत्यंत सुंदर असं हे मार्क्यू थिएटर इथे बनवलेलं आहे व अनेक शो या थिएटरमध्ये चालूच असतात.
Guys, you have seen me before.
एका पाठोपाठ एक काही डान्स शो, काही मॅजिक Show, काही बल्ले बल्ले शो, असे अनेक शो या थिएटरमध्ये चालू असतात व इथे आपलं पूर्णपणे एंटरटेनमेंट होत असते.
I need a lot of energy to start any performance. So one more time. How are you doing today? That's better.
अत्यंत हुशार व सुंदर अभिनय करणारे कलाकार, काही मॅजिशियन, काही डान्सर, बॉलिवूड डान्स शो इथे खूप सुंदर व खूप मोठ्या प्रमाणात होत असतात.
पुढे आहे स्पा सेक्शन. हा आहे स्पा सेक्शन.
Deck six.
जर आपण बोर झालात किंवा आपल्याला थोडं वाचण्याची आवड असेल तर इथे बसून आपण निवांतपणे वेगवेगळे बुक्स वापरू शकतो आणि इथे आपण वाचन व्यवस्थित करू शकतो. शाओलिन, न लढता विजय होण्याचा मंत्र, असे विने विविध पुस्तकं आपल्याला या लायब्ररीमुळे मिळेल. तिकडनं पण लायब्ररी आहे, ती दाखव बेटा. बस. आणि हा पूर्ण लॉबीमध्ये बुक्सच बुक्स आहेत. तर आपण इथे शांतपणे
कनेक्शन्स हा एक आणखी व्ही आय पी हॉल इथे आपल्याला दिसत आहे. इथेही मोठे मोठे व्ही आय पी प्रोग्राम्स होतात.
अत्यंत सुंदर असं मस्टर स्टेशन या डेकला इथे नाव देण्यात आलेलं आहे.
मित्रांनो, आपण आता डेक सिक्स वर आलेलो आहे आणि इथं बघू शकता तुम्ही, खूप सुंदर व्यवस्था अशी केलेली आहे. ये समोर.
सुंदर असं भव्य वस्तूंचं कलेक्शन इथे दिसतंय. आपण हा पियानो इथं बघू शकता, खूपच अँटिक पीस आहे. इथे एक शोचं थिएटर आहे व व्ही आय पी शोज इथे असतात. बऱ्याचशा कंपनींचे फंक्शनही इथे होतात, काही गॅदरिंग हे इथे होतात. हा आहे मित्रांनो इंटरनेट कॅफे. इथे आपण आपले ऑफिशियल काम किंवा इतर काही इंटरनेटविषयी असलेले काम करू शकता. परत आपण आलो हो डेक नंबर टेनला आणि इथं मोठ्या सुसाट हवेचा आपण मजा घेत आहोत. Lunch time, coffee time, dinner time, tea time हे सर्व काही मध्ये चालूच आहे. संध्याकाळ झालेली आहे व आपण बघू शकता समुद्राचा लाटा ह्या खूप मोठ्या येत आहेत व थोडीशी आपली क्रूजही हलत आहे. आणि आज इंडिया पाकिस्तानचा मॅच आहे, फायनल मॅच, तेही आपण बघू शकतो. खूपच सुंदर ही एक ऐतिहासिक मॅच इथे आम्ही बघितलेली आहे, तेही क्रूजवर, आणि यात भारताचा दणदणीत विजय झाला. व आता मोठ्या प्रमाणात सेलिब्रेशनही होत आहे. सगळीकडे स्पीकर लावलेले आहे, आतिषबाजी झालेली आहे, सर्वत्र सेलिब्रेशन होत आहे. इंडिया पाकिस्तानची मॅच एक खूपच आपल्यासाठी महत्त्वाची मॅच असते, ते आपण जिंकल्यानंतर सेलिब्रेशन, डान्स हे सर्वत्र होणारच. अशा प्रकारे ही रात्र संपली व दुसऱ्या दिवशी आपण परत मुंबईला जाणार.
सांगा, तुमचा कसा होता एक्सपिरियन्स?
मस्त, खूप छान.
Great, great. युट्यूबर आहे तुम्ही?
हो,
हो, खूप छान होता.
Great, great. It was a great experience.
मजा आली.
Really, really, we enjoy, we enjoy, we enjoy very.
सर्वांनी या, जर आवडीने यायचं असेल तर नक्की या सर्वांनी.
फॅमिली ट्रिपसाठी बेस्ट डेस्टिनेशन आहे.
खूप फॅमिलीसाठी, कपलसाठी, सगळ्यांसाठी खूप छान आहे.
येस.
नक्की या सर्वांनी. Thank you.
आमचा परतीचा प्रवास चालू झालेला आहे आणि आम्ही आता क्रूजच्या बाहेर निघत आहोत. हा, बस पुरे आता. पुरे नाही आहो आम्ही, कापुरे. <laughs> फायनली आम्ही बाहेर निघलेलो आहोत आणि आता चाललो आम्ही मुंबईला. जय महाराष्ट्र.
मित्र हो, पार्ट टू आणि पार्ट वनचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते नक्कीच मला कळवावा. आवडल्यास शेअर करावा, सबस्क्राईब करावा, लाईक करावा. मी सचिन कापुरे, लोणार. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले धन्यवाद.